हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, राम राम मंडळी. तर हा व्हिडिओ आहे 3 मार्च 2024. तर आम्ही चाललो आहोत लग्नाला. इथे हा सकाळचा व्ह्यू आहे, म्हणजे सकाळचं टायमिंग आहे. सकाळचे जवळजवळ 10:30 10:45 झालेले आहेत. आम्ही घराच्या बाहेर पडलेलो आहोत. तर इथे एक रील बनवली मी मुलीला घेऊन. आता इकडे आम्ही ज्या लग्नाला गेलो होतो ते आमच्या फ्लोअरवरचंच लग्न होतं, मुलीकडचं लग्न होतं. तर आम्ही त्याच लग्नाला आलो आहोत. तर आम्ही आता इथं मॉलमध्ये पोचलेलो आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तर हा होता मॉल आणि याच मॉलमध्ये लग्न होतं. तर आम्ही सर्वजण इथं पोचलेलो आहोत. आता आम्ही बघतोय की आम्हाला कसं जायचं आहे. माझ्या हातामध्ये गिफ्ट होतं, त्यामुळे मला कॅमेरा व्यवस्थित पकडता येत नव्हता. तुम्ही बघू शकताय. आणि आता इथे कॅमेरा इकडे तिकडे झालेला आहे. आणि इथं आम्ही आता मी इथे एलिव्हेटरने असं वरती जात आहोत. हा वरतूनचा व्ह्यू आहे, म्हणजे वरतून काढलेला व्ह्यू आहे. तर फायनली आम्ही आता इथं वरच्या फ्लोअरला पोचलेलो आहोत. आम्ही हा सेकंड फ्लोअरला होतो, आता आम्ही थर्ड फ्लोअरला आलो. थर्ड फ्लोअरला लग्न होतं आणि आता आम्ही इथं हॉलमध्ये आता जाणार आहोत. तर मस्त असा हॉल होता, खूप छान होतं लग्न, तर खूप छान प्रकारे केलं त्यांनी. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. हे गिफ्ट आहे माझ्या हातात, त्याच्यामुळे मला कॅमेराच पकडता येत नव्हता.
भगवती निष्ठे त्या शुभ सावधान.
शुभमंगल सावधान. मत्स्यापा सुनिचारिते नरहरी.
शुभलग्न सावधान आली. या पतीवर करितात भक्ती त्या त्या स्त्रियांना मिळे सुख शांती. वेळे अवेळी पतीकडून अपमान झाला देऊ नको गे उत्तर उलट पतीला. शुभ लग्न सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदैव बलं चंद्र बलं दैव विद्या बलं दैव बलं दैव लक्ष्मी पते स्मरामि. शुभलग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन प्रणविधेय शुभलग्न सावधान. ब्रह्मा सावित्री चिंतन सुमूर्त शुभलग्न सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सुमूर्त शुभलग्न सावधान. उमा महेश्वर चिंतन सुमूर्त शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे सर्व वाजित शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे सर्व वाजंद्री बहुसावलग्न सावधान. पाचा पळाचे अंतर शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. समीप शुभलग्न सावधान. अति शुभलग्न सावधान. जय खंडा शब्द प्रमाण सुलग्न सावधान. पहिला डाव तर हरला, नवरदेव पहिला डाव हरला. चला दुसरा डाव. दुसरा डाव श्वेता कोण दोन जण.
घेऊन काय ग, घेऊन फिरते का बाबा?
तुझ्याकडचे दोघं जण कोण आहेत?
घेऊनच फिर म्हणतात.
थोडं थोडं साईडला हा, इथं त्यांना बसायला जागा. हा. हे बघा, हे धाग्याचं टोक तुमच्याकडे पकडा. हा, आणि हा जरा चांगला काढून घ्या पहिला, जो खरा.
पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.